हा व्हिडिओ खास ज्यांना उच्च शिक्षित इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, उद्योजक अशी चांगली वेल सेटल स्थळं पाहिजे त्यांच्यासाठी. पण त्यांना लाज वाटते समाजाला सांगण्याकरता आम्ही वधूवर सूचक केंद्रात नावनोंदणी केली, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मी अलीकडे अनुभव घेतला, बऱ्याच मोठमोठ्या लोकांचे लग्न parth Maratha Vadhu var Suchak kendraतून जमले. पण ज्यावेळेस एक सांगण्याची वेळ येते कुठून जमलं, तर ते लोक नातेवाईकाचं नाव सांगतात. अशी खोटी माहिती देऊन क्षणिक तुम्हाला समाधान वाटत असेल, पण सगळ्यांना कळतंय की आपल्या नातेवाईकामध्ये आता तरी पाहिजे तशी स्थळं भेटत नाही आणि जे आहे त्यांना आपण देत नाही. पर्यायी मार्ग कोणता? तर वधूवर सूचक केंद्र. फक्त काय आहे, चांगलं कोणतं? तर महाराष्ट्रात सगळ्यांना कल्पना मिळालेली आहे की parth Maratha Vadhu var Suchak kendra अगदी उत्कृष्ट असं वधूवर सूचक केंद्र आहे, ज्यात कधीच आतापर्यंत फसवणूक झाली नाही. गेल्या 15 वर्षापासून कार्य करतो. जी माहिती आहे ती अगदी खरी खरी सांगितली जाते. याचं कारण असं आहे, आम्ही कुठल्याच चॉकलेटवर बसत नाही, आम्ही लग्नानंतर 1 रुपया घेत नाही, कोणाची काही टोपी उपरण्याची सुद्धा अपेक्षा करत नाही आणि त्यामुळं आमचा नावाचा प्रचार करावा ही अपेक्षा नसते. पण ज्या लोक आपल्या जर एखाद्या माध्यमातून जर चांगलं झालं तर आपलं कर्तव्य असतं का ज्याच्यामुळं चांगलं झालं त्याचं 4 जणांपर्यंत जर नाव सांगितलं किंवा जे गरजवंत मुलं मुली आहे त्यांना एक चांगल्या वधूवरची कल्पना मिळते. बैठका बसतात, लग्न मोडतात आणि आमचा एक फोन जातो आणि ते लग्न जमतं. त्यांना सुद्धा सांगायला लाज वाटते की वधूवर सूचक केंद्रातून जमलं. विचार करा. तर असं करू नका, सांगा. समाजामध्ये काळाची गरज आहे, वधूवर सूचक केंद्राशिवाय आता पर्याय नाही. मामा काका कोणीही मधी पडत नाही. आणि आपल्याला माहीतच आहे आपल्या भावकीमध्ये काय असतं, चांगलं कुणाला सहन होत नाही. त्याच्यामुळं भावकीचा तर प्रश्न सोडा, सांगायच्या ऐवजी मोडायचा प्रयत्न जास्त घडतो. अलीकडे मी अनुभवलेलं आहे, कित्येक लोकांना जर चांगलं जर दिसत असेल तर ते मोडण्याचा प्रयत्न करतात, खोड्या करतात.
म्हणून सांगतो तर जी व्यक्ती खरोखर चांगलं काम करते तिचा प्रचार करा. एक समाजामध्ये चांगला काम करणाऱ्याचा जर तुम्ही सर्वांनी जर प्रचार केला, त्याचं कामाचा स्तर वाढेल आणि त्याला चांगले चांगले प्रकार त्याची बी एक काम करण्याची उत्सुकता जी असते ती वाढते. आता काल परवा एक लग्न जमलं, फोन केला, मुलाकडच्यांनी सांगितलं सोने साहेब तुमच्या इथून जमलं, चांगलं स्थळ भेटलं. मुलीकडच्याला फोन केला, ते आमचे पाहुण्यातून आलं होतं. म्हणलं स्थळ ते दोघांची नोंदणी माझ्याकडे आहे, तुम्ही दररोज मी त्यांचे बायोडाटे पाठवतो, तुम्हाला दिसला नाही ना? अजून कधी दिसला नाही. म्हणजे खोटं बोलण्याची सुद्धा हद्द असते. आणि नंतर कबूल होतात, नाही नाही ते तुमच्याकडूनच आलं होतं, पण ते मग आम्ही पाहुण्याला फोन केला, आम्ही असं असं गेलो. तर सर्वांना सांगतो, आम्ही फोटो बायोडाटा देतो, तुमचं काम असतं त्यातले नातेवाईक शोधायचे, एखाद्या जवळच्या पाहुण्याच्या मध्यस्थी जाऊन त्याला संपर्क करायचा किंवा आमच्याशी संपर्क करून मध्यस्थी करण्याचा करून जमवण्याचा प्रयत्न करायचा. आणि जमल्यानंतर जर दोघांची नोंदणी आमच्याकडे आहे तर कमीत कमी मनाची जनाची थोडंसं वाटू द्यायचं का यांच्यामुळे जमलं, चार लोकांना सांगायचं आम्ही तर काही पैसे मागत नाही, कोणत्याच व्यक्तीकडून जमल्यानंतर पैसे मागत नाही. आणि आम्हाला अनुभव आहे, ज्यावेळेस पैसे देण्याची वेळ येते तर त्यावेळेस समोरचा ऑटोमॅटिक रस्ता बदलून घेत असतो. त्याच्यामुळे आम्ही रस्ता बदलून द्यायची वेळ येऊ नये म्हणून आम्ही लग्न जमल्यानंतर आमच्या टीमच्या माध्यमातून कुणीच पैसे मागत नाही. जे सुरुवातीला चॉकलेट देतात, सोनाली साहेब 5 काय 10 काय तुम्हाला यू करू तू करू बक्षीस द्या आमके, आम्हाला त्या बक्षिसाची अपेक्षाच नाही, कारण देवानं आमचं सगळं व्यवस्थित केलेलं आहे. कुठल्याही पैशाची तुमच्या अपेक्षा नाही, फक्त एकच अपेक्षा असते का ज्यांनी आपल्यासाठी मेहनत केली, ज्यांनी आपला बायोडाटा 4 जणांना दिला आणि त्यांच्या माध्यमातून जमलं, तर कमीत कमी त्या व्यक्तीचं नाव 4 जणांपर्यंत सांगावं, जेणेकरून त्या ज्या 4 नातेवाईक मित्र असेल त्यांनाही चांगल्या वधूवरची कल्पना मिळेल आणि ते आमच्याकडे येतील, त्यांचेही लग्न जमेल. एवढंच सांगावंसं वाटतं म्हणून सांगितलं. काही खूप इमानदार असतात, नसतात असं नाही. आता एक लग्न जमलं, एक डॉक्टर मुलीची माझ्याकडे नोंदणी होती, त्यांना डॉक्टरच मुलगा पाहिजे, पण त्यांना एक माझ्याकडचा इंजिनियर मुलगा आवडला. मग त्यांनी त्यांच्या साडूला दिला, त्या साडूच्या मुलीचे लग्न त्या माध्यमातून जमलं.
त्यांना इतका आनंद झाला, सोनवणे साहेब तुमचं काम खूप चांगलं आहे. त्यांनी आमच्या साडूने तुमच्याकडे नोंदणी न करता त्यांच्या मुलीचे लग्न जमलं. हे सांगायला सुद्धा उदार मन लागतं, कारण सोनवणे साहेब पैसे मागता का अशी भीती असते ना. आम्ही काहीच मागितलं नाही, आम्ही एकच सांगितलं, म्हणलं चांगलं झालं. अजून कोणी मित्र नातेवाईक असेल त्यांच्यापर्यंत आमचं माहिती शेअर करा, कारण त्यांनी उदार मनाने सांगितलं आमच्या साडूची नोंदणी नसताना तुमच्या माध्यमातून ते लग्न जमलं आणि मुलगा आम्हाला चांगला भेटला, तुमचं खूप कार्य चांगलं आहे. अशी उदार मनाचे बना आणि आशीर्वाद घ्या. ज्यांनी जमवलं, ज्यांनी आपल्यासाठी थोडी तरी मेहनत घेतली त्याचं नाव घ्या, बाकी काही करू नका. एवढंच सांगायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ आपल्यापर्यंत शेअर केला. गरज सरू वैद मरू असं नसावं, कायमस्वरूपी आपलं प्रेम राहील असं वागावं, म्हणून हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी शेअर करत आहे. तुम्ही सांगितलं नाही सांगितलं, दोघात एक जण सांगतोय कुठून जमलं, मग एक आम्ही त्याची रेकॉर्डिंग करतो, समोरच्या टाकतो, मग त्याचा अपमान होत आहे ना, मग सोने सर खरंच तुमचं काम चांगलं आहे, असं नका करू. जे जे सत्य आहे ते समाजापर्यंत जाऊ द्या, चार जणांपर्यंत आमची माहिती जाऊ द्या आणि चांगल्या स्थळाचा कार्य करणाऱ्याला नाव घ्या, प्रचार करा. तुमच्या माध्यमातून दुसऱ्यांचं कल्याण होईल. आम्ही तर हजारो लोकांचे लग्न जमले, तुमच्या माध्यमातून चार लग्न जमू द्या, हेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे.